हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल कशा पद्धतीने लावायचं ते. आता इथे मी ही साडी घेतलेली आहे, तर आपण ओपन करून पाहूया की साडीला कटिंग करणं गरजेचं आहे का, कारण बऱ्याच वेळा साडीचं सरळ कटिंग केलेलं नसतं आणि पिको व्यवस्थित सरळ कटिंगमध्ये येत नाही. तर आता फ्रंट साईडनं तर छोटीशी लेस आहे, त्यामुळे फ्रंट साईडनं कटिंग करायची गरज नाही आणि बॅक साईडनं blouse कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण एकदा चेक करून घ्यायचं आहे सरळ कटिंग केलेलं आहे का, कारण जर सरळ कटिंग केलेलं असेल तर परत कटिंग करण्याची गरज नाही, पण जर सरळ कटिंग केलेले नसेल तर सरळ कटिंग करून घेणे गरजेचं असतं, कारण जर सरळ कटिंग केलं तरच पिको सरळ येतो आणि एकदम एकसारखा पिको साडीला येतो. तर आता मी ते साडीचं सरळ कटिंग करून घेते, कारण थोडंसं वाकडं तिकडं कटिंग झालेलं आहे blouse कट करताना. तर सगळ्यात आधी आपण हे सरळ कटिंग करून घ्यायचं आणि मग साडीला एका साईडने पिको करून घ्यायचं आहे, कारण फ्रंट साईडने ऑलरेडी लेस आहे. हे पाहू शकता, ही लेस आहे पुढच्या बाजूने आणि बॅक साईडने मात्र आपल्याला साडीला पिको करणं गरजेचं आहे. तर ही आहे साडीची बॅक साईड जी आपण सरळ कटिंग करून घेतलेली आहे. चला तर आता पिकोच्या मशीनवरती आपण हिला पिको करून घेऊया. तर सगळ्यात आधी मशीनमध्ये मॅचिंग असा दोरा ओवून घ्यायचा आहे. मी इथे मॅचिंग दोरा ओवून घेतलेला आहे. आता साडीची सरळ बाजू खाली ठेवायची आणि उलटी बाजू वरच्या बाजूने ठेवून साडीला पिको करायचा आहे. आता मी इथे पिंक दोरा ओवून घेतला आहे, कारण लेस पिंक कलरची आहे म्हणून. आता मी साडीला आधी पिको करून घेते. आता साडीला पिको करताना अशा पद्धतीने नॉबमध्ये साडीचा जो कट केलेला भाग आहे शेवटचा टोक, तो अशा पद्धतीने सरळ वरती धरायचा आहे आणि मग पिको करायचा आहे. आणि पिको करताना साडी हळूहळू पुढे खेचायची आहे. साडी जर पुढे खेचली तर पिको एकदम बारीक एकसारखा येतो आणि जर साडी न ओढता तशीच ठेवली तर पिको मात्र जाडसर येतो. त्यामुळे नाजूक पिको यावं यासाठी जर काय करायचं असेल तर साडी थोडीशी पुढे खेचायची आणि मग पिको व्यवस्थित करायचा आहे. अशा पद्धतीने मी साडीला पिको करून घेतलेला आहे. आता आपण लावणार आहोत फॉल. तर त्यासाठी मी फॉल अगोदर धुवून घेतलेला आहे. साडीला फॉल लावताना ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की फॉल धुवून आणि प्रेस करून घ्यायचा आहे आणि नंतरच तो साडीला लावायचा आहे. तर आता आपण बॅक साईडचं तर पिको केलेलं आहे. तर आता आपण साडीला फॉल लावताना मार्जिन किती सोडायचा. आता मी इथे पिको करताना पिंक कलरचा धागा वापरलेला आहे, कारण खालच्या बाजूने लेस जी आहे ती पिंक कलरची आहे आणि वरचा भाग जरा अबोली येलो कलरमध्ये येतो. तर मी इथे मॅचिंग फॉल घेतलेला आहे, पण खालच्या बाजूने मात्र मी दोरा पिंक कलरचाच वापरणार आहे. आता हा जो फॉल आहे हा मी साडीला लावणार आहे, ते पाहू शकता. तर ह्या फॉलला मी अर्धा इंच दुमडून घेतलेला आहे आणि बॅक साईडने 12 इंच मार्जिन सोडून हा फॉल मी साडीला जोडून घेत आहे.
आता पाहू शकता, आता खालच्या बाजूने फॉल लावताना मात्र नॉबच्या मध्ये कट धरायची गरज नाही आहे, कारण जाडसर भाग असल्यामुळे खालच्या बाजूने पिको व्यवस्थित होतो. तर साडीचंच एकदम किनारीवरती फॉल व्यवस्थित ठेवायचा आहे आणि मग हा फॉल साडीला व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. आता इथे फॉल जोडताना पण जी साडी आहे ती हळूहळू पुढे खेचायची आहे, तरच साडीला फॉल व्यवस्थित लागला जातो आणि जर खेचली नाही तर जाडसर खालच्या बाजूने पण पिको येतो. आणि आता साडीला इथे खालच्या बाजूने पिको करून झालेला आहे. आता आपण इथे करणार आहोत हात शिलाई. तर हात शिलाई करण्यासाठी मी वरच्या बाजूने येलो कलरचा दोरा वापरणार आहे, कारण फॉल मी येलो कलरचा वापरलेला आहे आणि खालच्या बाजूने अबोली कलरचा, कारण खाली लेस अबोली कलरची आहे. तर आता दोरा किती घ्यायचा, तर जेवढा फॉल आहे त्यापेक्षा 12 ते 15 इंच एक्स्ट्राचा धागा घ्यायचा आहे आणि मग फॉल हात शिलाई करून घ्यायचा आहे. तर बॅक साईडने आपण एक दोरा आहे त्याला गाठ मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपण हात शिलाई केल्यानंतर दोरा अटकून राहील यासाठी. तर मग गाठ मारल्यानंतर आपण किती मार्जिन ठेवायचं आहे वरच्या बाजूने, तर वरच्या बाजूने एक क्वार्टर इंच म्हणजेच अर्धा इंचापेक्षा एक सूत कमी एवढं मार्जिन घ्यायचं आहे वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने सुईच्या टोका एवढा दोरा राहील एवढाच दोरा दिसला पाहिजे, कारण खालच्या बाजूने म्हणजेच साडीच्या सुईच्या बाजूने जास्त दोरा दिसता कामा नये, तरच साडीला फिनिशिंग छान येते आणि फॉलही छान लागला जातो. आता इथे तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने हात शिलाई करत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही हात शिलाई करा. फर्स्ट ज्यावेळेस आपण हात शिलाई करतो म्हणजे सुरुवात करतो तिथे मात्र दोरा तुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एक 12 ते 15 इंचापर्यंत हात शिलाई करताना थोडीशी काळजी घेतली, दोऱ्याची गुंतागुंत होऊ दिली नाही किंवा दोरा तुटून दिला नाही तर पुढचा दोरा इझिली लावला जातो. आणि फॉल लावताना अखंडच दोरा वापरावा, जेणेकरून साडीचं फिनिशिंग छान येतं. आता इथे पाहू शकता मी अशा पद्धतीने फॉलला हात शिलाई करत आहे. बऱ्याच मैत्रिणींना पिको करायला इझी जातं, पण फॉल लावताना मात्र इथं कन्फ्यूज होतं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हात शिलाई केली आणि दोरा प्लेन करून घेतला तर व्यवस्थित फॉल लागला जातो आणि हात शिलाईही व्यवस्थित होते. तर आता मी तर पूर्ण हात शिलाई करून घेतलेली आहे. शेवट ज्यावेळेस आपण हात शिलाई करत शेवटपर्यंत येतो तिथे मात्र धागा लॉक करून घ्यायला विसरायचं नाही. धागा जर तसाच ओपन ठेवला तर पूर्ण धागा हळूहळू करून निघून जातो आणि पूर्ण फॉल लूज होऊन जातो. त्यामुळे धागा व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता पूर्ण साडीला पिको फॉल करून झालेला आहे.